ट्रकला मागून धडक देऊन चिपरीचा युवक ठार, अपघातास कारणीभूत ठरलेल्या ट्रक चालकावर गुन्हा दाखल. रत्नागिरी ते नागपूर या राष्ट्रीय महामार्गावरील अंकलीजवळ रस्त्यावर बंद पडलेल्या ट्रकला भरधाव दुचाकीनं पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार प्रदीप प्रमोद कांबळे, वय वर्ष चोवीस, चिपरी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या युवकाचा जागीच मृत्यू झाला. सदरचा अपघात हा रविवारी बावीस सप्टेंबर रोजी पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी कॉन्स्टेबल गोविंद कदम यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ट्रक धोकादायक स्थितीत मार्गावर लावून मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की मृत प्रदीप कांबळे हा आपल्या कुटुंबियांसह कोल्हापूर जिल्ह्यातील चिपरी गावामध्ये राहत होता. प्रदीप हा कामानिमित्त शनिवारी मिरजेत आला होता. काम आटपून रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास तो गावी जाण्यासाठी मोटरसायकलवरून भरधाव वेगात निघाला होता. नागपूर ते रत्नागिरी या राष्ट्रीय महामार्गावर अंकली गावाजवळ ट्रक हा नादुरुस्त झाल्याने चालकाने महामार्गावरील रस्त्यावरच धोकादायक स्थितीत कोणतेही रिफ्लेक्टर न लावता उभा केला होता. सदरचा ट्रक कांबळे याला दिसला नसल्याने त्याच्या मोटरसायकलने ट्रकला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात प्रदीप कांबळे हा गंभीर जखमी होऊन त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलिसांनी धाव घेतली. सदर ट्रक चालकाच्या चुकीमुळे हा अपघात झाल्याचे निष्पन्न झाल्याने पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.